असेल त्या ठिकाणी देवा ज्या सत्तेवर तू आपला गावशिव राखलास त्याप्रमाणे भैरी जोगेश्वरी नवलाख वनाई तृणबीज जोगेश्वर जंबुकेश्वर तुझ्या त्रिमुखीच्या 12 पदाच्या अधिकारात आज देवा तुझ्या चरणाशी त्या ठिकाणी देवा येणारा जो काय फाल्गुन मास आहे आणि जोगेश्वरी आईचा जो शिमगा उत्सव आज त्या ठिकाणी पारंपरिक पद्धतीप्रमाणे त्या ठिकाणी करायचा सवरायचा आणि त्याची रूपरेषा आखण्यासाठी जी काय त्या ठिकाणी संपूर्ण बारावाड्यातले ग्रामस्थ, मानकरी, गावकरी, ट्रस्टी मंडळी, गुरुमंडळी आज त्या ठिकाणी तुझ्या राजदरबारामध्ये त्या ठिकाणी सामील होते आणि संपूर्ण रत्नागिरीकर परिवार. आणि हा जो शिमगा उत्सव आहे फाल्गुन मासाचा, जो जोगेश्वरीचा शेंडा जो उभा करण्यासाठी आज तू पालखीमध्ये विराजमान होऊन पौर्णिमेपासून रंगपंचमीपर्यंत जे सर्व कार्यक्रम आहे हे कार्यक्रम आज तुझ्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी आपल्या तुझ्या मागणीचे आपलं तू त्या ठिकाणी कार्यक्रम त्या ठिकाणी करत असतो, सोडत असतो. संपूर्ण बारावाड्याला आशीर्वाद देऊन संपूर्ण ग्रामस्थांच्या, ट्रस्टी मानकरी, गावकरी मंडळींच्या कळत ना कळत होणाऱ्या चुका असतील त्या तू त्या ठिकाणी बाल करून तुझा शिमगा उत्सव आहे, हा शिमगा उत्सव आहे जोगेश्वरीचा आणि तुझा त्या ठिकाणी तू परिपूर्ण करून दरवर्षी सालाबादप्रमाणे करतो आणि तुझाही तिथे कृपा आशीर्वाद असावा आणि तो आपला त्या ठिकाणी जेव्हा जो निर्णय केलेला त्या निर्णयाला आपला व्यवस्थित तुझा आशीर्वाद पाठीशी राहून हा निर्णय व्यवस्थित तिथं त्या ठिकाणी बंधनकारक झाला पाहिजे आणि तुझा जो काही विलंब होणार आहे तो कार्यक्रमात कुठेही विलंब न होता सर्व कार्यक्रम आनंदाने जोगेश्वरीच्या आशीर्वादाने परिपूर्ण होतील अशा रीतीने त्या ठिकाणी तू सर्वांना शुभ आशीर्वाद दे. राखंड रखवाली झाली बरं.
आता सभा होती, त्या सभेमध्ये वार्षिक कार्यक्रम नेहमी 4 वर्ष होणारा उशीर तो कमी करून वेळेत कार्यक्रम करणं ही आपली परंपरा आहे, ती राखण्याकरता आपण प्रयत्नशील सगळे राहिले आणि कार्यक्रमाची रूपरेषा बरोबर.
देवाला घातलेलंच आहे. यावर्षी जोगेश्वरीचा जो शेंडा आहे होळीचा, हा जोगेश्वरीच्या हद्दीचाच चंद्रकांत एकनाथ गुरव यांच्या घरी आहे. तिथून ह्या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. त्यात तत्पूर्वी तिचं निमंत्रण जे असतं ते निमंत्रण साण्यावरनं उठून पहिला प्रथम म्हणजे भैरी मंदिरात येईल आणि भैरी मंदिरात सगळ्यांच्या बाहेर म्हणजे नवला पोनाई, मिऱ्या, लाखी मिऱ्या, टेंबेतला भैरी वगैरे ज्या सर्व पालख्या आहेत त्या पालख्यांच्या गाठभेट करून 12 वाजता ठीक भैरीच्या प्रांगणात भैरीबाबा आपला त्या ठिकाणी पालखीमध्ये विराजमान होईल आणि विराजमान होऊन तो जोगेश्वरीच्या शिमगा उत्सवाला सुरुवात करेल. आणि हा संपूर्ण कार्यक्रम 6 दिवस आहे, एक दिवस यंदा जादा आहे, त्याच्यामुळे रंगपंचमीपर्यंत हा आपला बारावाड्याचा उत्सव असतो. याच्यामध्ये जी सगळी रूपरेषा आहे ती आता ग्रामस्थांच्या वतीने इथे सगळी सांगितली गेलेली आहे. त्या पद्धतीने गेले काही 4-5 वर्ष आता अध्यक्ष बोललेच की जो विलंब झालेला आहे तो विलंब नव्हता, 12 वाजताच यावर्षी भैरीबा आपला प्राणालयामध्ये गाराणं होऊन स्थानापन्न होते रंगपंचमीला.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.